दुसरी नोट आमचं काय चुकत हो?
हा.
आम्ही असं दिले.
नाही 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 नाही
10,000 किती? 1 लाख 11 ऐकतील तर 15 ऐकतील, किती ऐकणार?
ही नोट त्यांना वापस दिल्यानंतर तुम्हाला नोट देईल मी.
हा ना, शेतला काय? तुम्हाला नाही माणूस की.
नोट ती वापस दिल्यानंतर नोट देईल मी.
अहो, त्याला म्हणून घेतले.
मंडळी नमस्कार. आज रविवार, लासूर स्टेशनचा बैल बाजार. आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण बैलजोड्या आणि त्यांच्या किमती दाखवणार आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठला आहे वासरू?
गवळी शिवरा.
गवळ शिवराचा आहे का? काय किंमत लावली व्हायची?
सांगायला 1,45,000.
45 का? दाताला कसं आहे?
दोन करू राहिला.
दोन करतोय का? वडा बरं थोडा. बघा वासरू. चालाल कसं आहे हो? कामाला चालू आहे का?
कामाला.
शेट, काय सांगितली हो जोडची किंमत?
1,35.
1,35,000 का? दाताला कसा आहे जोड?
कडदाते.
कडदातावर आहे का? कामात हो?
पूर्ण गॅरंटी.
सगळ्या कामाची गॅरंटी राहील ना? वडाभर थोडे यांना. आपण शेतकरी की व्यापारी? व्यापारी जोड आहे मित्रांनो, बघू शकता. एकदम मोठ्या मापाची बैल जोड आहे. एकदम भरगस्त बैल आहे मित्रांनो, बघू शकता. मोठ्या मापाच्या हाळीचे बैल. यांची व्यवहारात होती ना हो कमी जास्त? फायनल फायनल किती होईल हो?
फायनल 1,21,000.
1,21 का? आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
7028.
7028.
739141.
739141. या वासराची काय सांगितले? 32,000 का? हा कसा आहे दाताला? आदत आहे का? आदत वासरू आहे मित्रांनो, बघू शकताय वासरू पण. कशाला चालू आहे का वा?
फक्त गाडी चालू.
फक्त गाडीला चालू आहे का? फक्त गाडीला चालू आहे मित्रांनो वासरू, बघू शकता. वाडा बरं भाऊ याला. हे पण आदत वासरू मित्रांनो यांचंच आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. काय किंमत सांगितली हो जोडची?
60,000.
60,000 का? दाताला कसा आहे जोड?
कडदात आवरी ते.
कडदातावर आहे का? गावरान जोड आहे मित्रांनो, एकदम मस्त छोट्या मापाचा आहे. ओरिजिनल गावरान ना? कुठले आपण? कुठले आपण?
वाडाळी.
वडाळी व्हायचे का? बघू शकता मित्रांनो, गावरान बैल जोड आहे. वडाभर थोडे.
आपण शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी आहे मित्रांनो, बघू शकता. कामात एकदम ओके ना जोड?
एकदम कामाचे ओके.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
7558.
7558.
607312.
607312. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
मी बी लई कमी नाही बोललो.
शेट, काय सांगितली हो जोडची किंमत?
सांगायला 70,000 त्यांचे शेटजी.
70 का? गावरान बैल जोड आहे मित्रांनो.
गावरान बैल जोडे.
प्युअर गावरान.
प्युअर गावरान.
कामात कसा आहे जोड?
कामात पुऱ्या कामाला हाकून घ्यायची.
सगळ्या कामाची गॅरंटी का?
पुऱ्या कामाची गॅरंटी.
व्यवहार झालेला आहे मित्रांनो. तिकडे व्यवहार चालू होता, आपण इकडे मुलाखत घेतली.
दिले शेटजी ते.
दिले का शेट? केवढ्याला झाला व्यवहार?
झाला आता तिथं व्यापाऱ्यानेच घेतलं.
कुठला आहे वासरू?
माळी गोगरगाव, पानवी, वक्ती पानवी.
काय किंमत सांगता त्याची?
51,000 रुपये.
51 का? कशाला, शर्यतीचा आहे का?
हा.
पळवलेला आहे का?
हा, एकदा दोनदा.
पळतो का चांगला? चांगला पळतो ना? याची फायनल फायनल किती होती ना?
आमची खरेदी त्याचीवाली भाऊ 45ची.
खरेदी 45ची आहे का?
अडचण आली त्याच्यामुळे विकतोय.
असं काही आहे का? बघू शकता मित्रांनो वासरू. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
9673681909.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. शर्यतीचा वासरू मित्रांनो, बघू शकता. शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितले हो वासराचे?
गोरे सांगायला 51,000 आहे.
51 का? दाताला कसा आहे वरा?
चार दाते.
चार दाती आहे मित्रांनो, बघू शकता. थोडं फिरवा बरं त्याला जागीच. पहा मित्रांनो गोरा. सांगा 40 बोलले ना शेठ? 51.
51 51.
51. याच्या व्यवहारात होती ना कमी जास्त?
हा.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
9067240712.
कशाला चालू आहे का?
कंप्लीट साऱ्या कामाला.
सगळ्या कामाला कंप्लीट आहे मित्रांनो, बघू शकता. कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. काय किंमत मामा जोडची?
65,000.
65,000 का? कुठले वासरं?
वक्ती पानवीचे.
वक्ती पानवीचे आहे का? कशाला चालू आहे का हो?
सगळ्या कामाला, गाडीला, वापराला.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
9657.
9657.
8886.
8886 32.
काय किंमत सांगितली हो बैलाची?
ते 50,000.
50,000 का?
हा, दाताला नेमकंच पुण्या काढतोय.
दाताला कसं आहे? नेमकं कुण्या काढतोय का?
हा,
बघू शकता मित्रांनो, मोठ्या मापाचा गावरान बैल आहे. कामात कसं आहे वा?
कामात एक नंबर आहे. खिलाऱ्याला मागं टाका म्हणतो.
खिल्लारला मागं टाकेन. दोन्ही खांदी आहे ना?
दोन्ही कांदे.
दोन्ही खांदी एकदम ओके. फिरवा बरं त्याला थोडंसं. गावरान बैल आहे मित्रांनो, काहीच विषय नाही. मोठ्या मापाचा बैल आहे. बिडकीनचे ना?
बिडकीन.
बिडकीनचे आहे मित्रांनो. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
86 68 90
86 68 90 39 98.
39 98. 98.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. किंमत सांगितली हो जोडची?
जोडीची 75,000.
75 का? दाताला कसं आहे हो जोड?
करतात दोन्ही.
दोन्ही कडदात आहे का? कामात कसे हो?
कामाला एकदम व्यवस्थित, दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी एकदम व्यवस्थित आहे ना कामाला? कुठले आपण?
सर्व मांडकी.
सणाव मांडकीचे आहे का? यांची व्यवहारात होतील ना कमी जास्त?
हा, होईल ना.
आपला मोबाईल नंबर सांगा.
90 22 54 71 54.
90 22 54 71 54. बघू शकता मित्रांनो, बैलजोड एकदम मस्त आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. होळी स्पेशल आहे का?
हा, होळी स्पेशल आणली आज टॉपचे बैल.
टॉपचे बैल आणलेले आहे मित्रांनो. आकाश दादाकडे टॉपच्या बैल जोड्या आहे, बघू शकता. काय शेट या जोडची किंमत काय?
यांचे सांगायला शेट 85,000.
यांचे 85 सांगायचे.
हा, मारा आणायची गॅरंटी, सगळ्या कामाची गॅरंटी.
कामाची बोली.
हा, दाताला कडतात आवारी दे.
दाताला कसा बोलले जोड? काडदातावर आहे का? काडदातावर मित्रांनो जोड बघू शकता. पलीकडल्या जोडचे हो.
हा, पलीकडे सांगायला 85,000. काका वाकरला बी दोन्ही खाली चालले तर खिलार चालू दोन्ही खाली.
बघू शकता मित्रांनो, जोड एकदम सारखे वारखे आहे, एकदम कलरफुल बदल आहे. सगळ्या कामाची यांची गॅरंटी राहणार आहे मित्रांनो, बघू शकता. पलीकडला जोड तुम्हाला दाखवतो, हा बघू शकता. हे कसे आहे दाताला?
ते पण करतात आवारी.
कडदातावरच आहे ना? कडदातावरच आहे मित्रांनो हे पण. बाकी जोड्या बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीच्या जोड्या आहे शेटकडं. शेट किती बैल आणलेले आज?
आज सेट 20 बैल आणले होते.
20 बैल आणलेले आहे का?
हा, बाकी काही अजून गावरान
बघू शकता मित्रांनो, शेटच्या दावणला किती बैल आहे.
करतात आवारी ते दोन्ही खाली चालू.
दोन्ही खांदे चालू, कडदात आवरीत आहे. काय किंमत बोलले शेट यांची?
65.
65,000 यांची सांगायची किंमत आहे मित्रांनो. जोड्या भरपूर जोड्या यांच्याकडे बघू शकता. जेवढे रंग लावलेले आहे तेवढे यांचेच आहे.
सेठ नमस्कार. काय सांगितली हो जोडची किंमत?
जोडीची किंमत 1.40.
1.40 का? दाताला कसा आहे जोड?
दाताला कडदाते.
कडदातावर जोड आहे मित्रांनो. 1,40,000 सांगायची किंमत आहे. मोठ्या मापाचे खिल्लार बैल जोड आहे. कामात कसे होय?
कामाला बी कुठं बी झोपा, काय अडचण नाही.
सगळ्या कामाला चालू आहे ना?
चालू आहे, चालू.
काय तोडीचे बैल आहे घे?
नाही नाही, घरगुती घरगुती थोडी.
घरगुती का आपले? शेतकरी ना आपण?
शेतकरी शेतकरी.
शेतकरी आहे मित्रांनो, बघू शकता. एकदम मोठ्या मापाचा यांच्याकडे खिल्लार बैल जोड आहे. हाणामारीची गॅरंटी रिंग का यांची?
हा, सारी गॅरंटी सर.
बघू शकता मित्रांनो जोड, एकदम मोठ्या मापाचा खिल्लार बैल जोड आहे. आपला मोबाईल नंबर सांगा बरं शेठ.
9021.
9021.
38.
38.
5106.
5106. बघू शकता मित्रांनो जोड. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
अरे द्या ना तुम्ही 1000 रुपये द्या ना हो तुम्ही.
झालं.
यायला एवढं लगेच द्यायचं ना, मग त्याला काय चिल्ली घ्यायची आणि तो हा
मार मार मार. घरचं का काय सांगू राहिलो तुम्ही? घ्यायचा तर कावाची झाली आजचे ते.
आली नाही मग हे हा होऊ दे, जाऊ दे, पाठी घालायला
अरे फक्त
अरे मग ते ना
एवढा टाइम लागतो मला बैल घ्यायला.
ते गेले ना तिकडे, मग यांना
तुम्हाला तुम्ही ओळखी नाही म्हणून एवढं टॅप आहे. ओळखी ते म्हणून एवढं टॅप आहे. दुसऱ्याला नाही हा टॅपा. नाही, दुसऱ्याला नाही टॅपा मामा. तिची सोनं आहे, अंगठी आहे ती. नाही मामा, नाही मामा, तुम्ही आता तुम्हाला खरं लोकांना काय सांगू राहिलो मी? नाही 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 व्हायची. नाही शेट, अंगठी ती सोन्याची, काठी घ्यायची नाही दिवसभर त्यांना. ते खरोखर कवळीभर टाकायचं आणि दिवसभर आणत काम त्यांना. हे तुम्ही म्हणून ठेपायचे.
नाही नाही, आता दिले त्याला. तसं डोकं नका चालू. हा घ्या. रापुड हा. इकडे ना. तू या जायला गेली वेळ का नाही?
अरे इकडे आले जुना तिकडे आणा तो.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितली हो जोडची किंमत?
95,000.
95 का? दाताला कसा आहे हो जोड?
जुळा ते नेटकेस.
कामात हो?
कामात ओके, एक नंबर.
सगळ्या कामाला चालू आहे ना?
सगळ्या कामाला नांगर वखर उभाटे सगळं काही टेन्शन नाही.
वडाभर थोडे पुढं. दोन्ही खांदी एकदम ओके आहे ना?
दोन्ही कांदे.
बघू शकता मित्रांनो, बैलजोड एकदम मोठ्या मापाचा बैलजोड आहे. दोन्ही खांदी सगळ्या कामाला चालू आहे. शेठ आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
9923 65 94 32
9923 65 94 32 62 94 32.
62.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
हे कामाचे.
सगळ्या का
सगळ्या गॅरंटी.
हा, हे पुरी गॅरंटी आज.
पूर्ण गॅरंटीत मित्रांनो ही जोड भेटणार आहे.
शेठ करा ना.
बोला ना, बोला ना, बोला ना.
गॅरंटी
भेट द्या ना मग.
घेऊन येतो.
घ्या ना मग. हा.
नेमके माग रे. ये म्हणते शेठ.
खरे नाही वाटत. ते पण सांगते जाऊन द्या.
मग तुला काय काही बी सांगत बसलो.
बोल ना, काय सांगायचं ते बोल.
पण घ्या इथं बैल.
ते काय म्हणते?
ते सांगते जाऊ द्या.
क्या बोलत तुम्ही?
ये बोलत उसको थोड़ी बोलते आता यहाँ करके कल्लू को बोलते आता
नेमकं काय देते?
फिर उसको.